मोमोज खायची इच्छा झाली की आपण लगेच बाहेर जातो, पण जर तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्ट्रीट स्टाईल मोमोज घरच्या घरीच बनवले तर तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी बाहेर मिळतात तसेच मऊ लुसलुशीत मोमोजची रेसिपी. बनवायला अगदी सोपी, पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट मोमोज बनवू शकाल एवढी सोपी पद्धत आहे. तर हा एक मोमोज बघा, अगदी मऊ लुसलुशीत झालाय, परफेक्ट स्टफिंग आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मोमोज बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला स्टफिंगची तयारी करायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी किसलेला कोबी घेतलाय, त्याचबरोबर एक वाटी किसलेलं गाजर. कोबी आणि गाजर आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा बारीक चिरलेला, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, चार ते पाच लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या, त्याचबरोबर अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे. तर आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे जे किसून घेतलेली पत्ताकोबी आहे ती घालायची. त्याचबरोबर किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा घालूया. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसणाच्या पाकळ्या. तर लसूण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथे मी चार ते पाचच लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात. त्याचबरोबर मिरची आणि किसलेलं आलं घालूया. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एका अर्ध्या लिंबाचा रस. तर लिंबाचा रस घातल्यामुळे जो पत्ताकोबीचा थोडासा कुमटसर वास असतो तो कमी होतो. त्याचबरोबर एक अर्धा चमचा मीठ घालूया आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर मोमोज बनवण्यासाठी जास्त काही साहित्याची गरज पडत नाही, अगदी थोड्याशा साहित्यामध्ये मोमोज आपले तयार होतात आणि अगदी मस्त स्ट्रीट स्टाईल मोमोज लागतात. तर इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता एक पाच मिनटं आपण हे असंच रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मोमोजच्या जे आवरण असतं त्यासाठी तयारी करून घेऊ. तर त्यासाठी एका परातीमध्ये आपल्याला एक वाटी मैदा घालायचा आहे. त्याचबरोबर एक टेबलस्पून इतकं मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर असेल तर जरूर घाला, त्यामुळे जे मोमोजचे जे आवरण आहे ते मस्त मऊ होतं. तर त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित चांगलं घट्टसर पण मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे जे कणिक आहे ती जास्त पातळ केली तर मोमोजला व्यवस्थित शेप येत नाही, त्यामुळे घट्ट मळायचं पण चांगलं मऊ मळून घ्यायचं. तर इथे बघा, हे जे पीठ आहे ते मी चांगलं मळून घेतलेलं आहे, छान अगदी मऊसूत झालंय. तर यावरती थोडंसं आपण तेल घालू आणि तेलामध्ये देखील एक चांगलं व्यवस्थित मळून घेऊया.
जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर यामध्ये एक चमचाभर तेल घाला, म्हणजे जे मोमोजचं जे आवरण आहे ते छान अगदी मऊसूत होतं. तर आता यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊया. तर तर हे जे स्टफिंग आहे ते आपण पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं. तर याला बघा छान असं पाणी सुटलं गेलंय. आता यामधलं आपल्याला संपूर्ण पाणी निथळून काढायचं आहे, पिळून काढायचं आहे. तर इथे मी एका सुती कपड्यावरती हे जे स्टफिंग आहे ते घातलंय, किंवा सुती एखादा रुमाल घ्यायचा आणि त्यावरती हे स्टफिंग घालायचं आणि यामधलं शक्य होईल तितकं संपूर्ण पाणी निथळून काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पत्तागोबी आणि गाजर घातल्यामुळे याला भरपूर असं पाणी सुटलंय, त्यामधलं जे सगळं पाण्याचं मॉइश्चर आहे ते निघालं जातंय. तर ही एक ट्रिक अगदी सगळ्यात महत्त्वाची आहे. जर तुम्ही यामधलं पाणी नाही काढलं आणि तसंच जर तुम्ही स्टफिंग भरलं तर मोमोजला व्यवस्थित शेप येत नाही. तर इथे बघा अगदी पूर्णपणे हे कोरडं झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला काही थोडेसे मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये देखील जास्त काही नाही घालायचं. तर सगळ्यात आधी चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर इथे मी एक अर्धा चमचा काळी मिरी पूड घेतले. काळी मिरी पूड नक्की घाला, त्यामुळे अगदी स्ट्रीट स्टाईल याची चव लागते. तर काळी मिरी पूड जी आहे ती तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अगदी बाहेर जसे मोमोज मिळतात ना तशी चव येण्यासाठी इथे मी यामध्ये दोन चमचे शेजवान चटणी घालते. त्याचबरोबर स्टफिंग जे आहे ते कोरडे होऊ नये यासाठी इथे मी एक चमचाभर यामध्ये तेल घातलेलं आहे. जर तुमच्याकडे बटर असेल तर नक्की घाला. त्याचबरोबर इथे माझ्याकडे थोडंसं पनीर उरलेलं, तर हे पनीर देखील मी यामध्ये ॲड करणार आहे. तर थोडंसं यामध्ये पनीर मी किसून घालते. पनीर असेल तर नक्की घाला, पण अगदीच नाही घातलं तरी देखील चालेल. तर इथे मी थोडंसं पनीर यामध्ये किसून घातले. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर जर तुम्हाला या मोमोजला थोडासा स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल ना तर तुम्ही थोडंसं तेलामध्ये हे परतूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपलं इकडे जे पीठ होतं मळून घेतलेलं ते देखील छान मऊसूत भिजलं गेलंय. तर आता आपण लगेच मोमोजच्या ज्या पारी आहेत, आवरण आहे ते लाटून घेऊया. तर अगदी छोटासा मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आणि हे आपण आता लाटून घेऊ. बाकीचं जे पीठ आहे ते आपण झाकून ठेवूया जेणेकरून कोरडं होणार नाही. तर याला आपण मैदा लावूनच हे लाटून घ्यायचं आहे. तर अगदी पातळसर आपल्याला हे जे आवरण आहे, ही जी चपाती आहे ती लाटून घ्यायची आहे. म्हणजे मोमोज जे आहेत ते छान अगदी हलके फुलके मऊसूत होतात. जर तुम्ही जाडसर लाटले तर त्याला शिजायला वेळ लागतो आणि ते खायला देखील अजिबात चांगलं लागत नाही. त्यामुळे शक्य होईल तितकं पातळसर लाटून घ्यायचं.
तर मोमोजचा जो आकार आहे तो अगदी छोटा छोटा असतो, त्यामुळे इथे मी एक वाटी घेतले आणि वाटीने अशा पद्धतीने याला शेप देऊन घ्यायचा आणि छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या. म्हणजे मोमोज जे आहे ते आपले अगदी छोटे छोटे आणि दिसायला देखील छान दिसतात. तर हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो देखील आपण काढून घेऊ. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही सरळ छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, पण असं थोडंसं सोपं जातं. तर आता जे आपण स्टफिंग तयार करून घेतलेलं ना ते यावरती घालूया. तर अगदी चमचा चमच्याभरच मी इथे स्टफिंग घालते, तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर आता लगेच आपण याला शेप देऊन घेऊ. तर मोमोज जे आहेत ते अगदी वेगवेगळ्या शेपचे असतात, पण सगळ्यात सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, ज्या पद्धतीने आपण मोदकाच्या जी पारी पाकळ्या तयार करून घेतो ना तशा पद्धतीने आपल्याला याच्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर अगदी एका बाजूनेच आपल्याला याच्या पाकळ्या तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या जो दुसरा अर्धा राहिलेला भाग आहे ना तो असा या पद्धतीने याला चिटकवून घ्यायचा. बघा, झाला की नाही हा मोमोज तयार. अगदी सोपा आहे, दिसायला देखील अगदी भारी दिसतोय. तुम्ही याला मोदकाचा सुद्धा आकार देऊ शकता. तर तुम्हाला आणखीन एक मी या पद्धतीने तयार करून दाखवते. तर फक्त अर्धा भाग आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि जो अर्धा भाग आहे तो याला चिटकवून घ्यायचा आणि हे चांगलं असं हे चिटकवून घेऊन प्रेस करून घ्यायचं आणि थोडंसं पातळसर करायचं. तर इथे आपला हा दुसरा मोमोज देखील तयार झालाय. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोमोज देखील तयार करून घेऊया. तर इथे मी सगळे मोमोज जे आहेत ते तयार करून घेतलेत आणि हे एका जाळीच्या प्लेटवरती आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे स्टीम करून घेण्यासाठी. तर खाली थोडंसं प्लेटला तेल लावून घ्यायचं, म्हणजे मोमोज जे आहे ते खाली चिकटणार नाहीत. तर आता लगेच आपण हे स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. तर स्टीम करण्यासाठी इथे मी पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं. पाण्याला चांगली उकळी आली की ही प्लेट जी आहे ती यामध्ये ठेवायची आणि आता याला झाकण लावून आपण मोठ्या गॅसवरती एक दहा ते बारा मिनटं मोमोज स्टीम करून घ्यायचे. तर इथे आपले हे मस्त मऊ लुसलुशीत स्ट्रीट स्टाईल मोमोज तयार झालेत. काय मस्त दिसतायत. आपण जी पारी आहे ती अगदी पातळ लाटलेली, त्यामुळे अगदी आतमधलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा दिसतंय. तर अशा पद्धतीने हे मोमोज तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मोमोज बनवताना तुम्ही मुलांना देखील सोबत घ्या, म्हणजे त्यांना देखील बनवतानाचा जो आनंद आहे तो मिळेल आणि खायला देखील मजा येईल. तर तुम्हाला मी एक मोमोज दाखवते देखील, बघा अगदी मऊ लुसलुशीत आहे. तर अगदी शेजवान चटणीसोबत, जी मोमोजची जी चटणी असते त्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर जर तुम्हाला मोमोज चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये कळवा, त्याचीसुद्धा मी रेसिपी नक्कीच शेअर करेन. आणि जर तुम्हाला फ्राईड मोमोज खायचे असतील तर हेच मोमोज तुम्ही फ्रायसुद्धा करून खाऊ शकता.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.